फक्त ते लोकच भाजपसोबत जातील, रोहित पवार यांचं सर्वात मोठं विधान. ajitpawar आणि त्यांच्या समर्थक आमदार, खासदार, नेत्यांनी महायुतीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. यावर महाविकास आघाडीतून टीका केली जात आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी जोरदार टीका केली आहे. आणखीन काही नेते संपर्कात असल्याचा दावा भाजपकडून करण्यात येतो, त्यावर रोहित पवार यांनी भाष्य केलं आहे. जे लोक त्यांच्या विचारांना बांधील नाही ते सर्व भाजपासोबत जातील, ज्यांनी चुका केल्या ते भाजपासोबत जातील, असं रोहित पवार म्हणाले. पुण्यातील आंबेगाव इथे नुकसान भरपाई मिळावी यासाठी आंबेगाव तालुक्यातील प्रांत कार्यालयासमोर आदिवासी बांधव उपोषणाला बसले. त्यांना भेटण्यासाठी आमदार रोहित पवार हे आले होते. त्यावेळी ते माध्यमांसोबत बोलत होते. जे दोन गट भाजपासोबत गेले त्यांना विधानसभेला भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढवाव्या लागतील, असं रोहित पवार यावेळी म्हणाले.
सत्तेत असणारे जे कोणी नेते आहेत आणि खास करून बी जे पीमध्ये असणारे जे प्रमुख नेते आहेत त्यांच्याकडे पैसा आहे आणि दबावतंत्र आहे. काँग्रेसचे एक नेते आता बी जे पीमध्ये गेलेले आहेत आणि मला असं वाटतं की पुढच्या काही काळांमध्ये अजून काही नेते नाही तर आमदार हे भाजपबरोबर जातील. वेगळी वेगळी कारणं असू शकतील. जे विचाराला बांधील नाही आहेत ते सर्व बी जे पीबरोबर जातील, नाही तर ज्यांनी चुका केल्या ते बी जे पीबरोबर जातील. संपर्क अनेक लोकांना केले जातील, पण जे विचारांना आणि सामान्य लोकांना या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला बांधील आहेत तर ते त्या त्या ठिकाणीच तिथं राहतील. त्यामुळे ते कोणाला बोलवतात, काय बोलवत आहेत हे मला सांगता येणार नाही, पण नक्कीच स्वाभिमानी मराठी माणसं अजूनसुद्धा भाजप सोडून इतर पक्षामध्ये आहे, कारण भाजपचा आणि स्वाभिमानाचा कुठेही दूर दूर तक काही त्यांचा संबंध येत नाही. त्यामुळे आम्ही आमच्या लेवलला लढत राहू. कोणाला कॉन्टॅक्ट करतायत हे नाही, पण जे आज आहेत आदरणीय पवार साहेबांबरोबर त्यातलं कुणीही जाणार नाही असं आपल्याला आश्वासित करतो.
अमोल कोल्हेंची बरीच चर्चा आहे, त्यांना संपर्क पण केला जातोय.
आता तुम्ही जसं हवेतल्या गोष्टी इथं बोलत आहात, अजून अशी चर्चा आहे की जे दोन गट आता बी जे पीला सामील झालेले आहेत, अजितदादांची जे सर्व नेते आणि पक्ष आहेत, त्याच्याचबरोबर शिंदे साहेबांचा पक्ष आणि नेते आहेत, तर लोकसभा झाल्यानंतर विधानसभेला यांना भाजपच्याच चिन्हावर लढावं लागणार आहे, ही चर्चा मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे चर्चा लोकांमध्ये कोण करून आणतंय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही चर्चा जी आहे ती भाजपलीच केली असेल आणि तुम्ही जी चर्चा म्हणता ती भाजपली केली असेल. आता भाजप जर राजकीय पुढ्या सोडत असेल आणि त्याला आम्ही उत्तर देत बसलो तर मग सामान्य लोकांचे प्रश्न कोण मांडणार? त्यामुळे सामान्य लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आम्ही सर्वजण आहोत, त्यांच्यासाठी लढण्यासाठी आम्ही सर्वजण आहोत आणि आज यांचे प्रश्न सोडवणं जास्त महत्त्वाचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.